3 नोव्हेंबरला आपल्या सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह गुरु हा पृथ्वीच्या जवळ येत असल्याने सायंकाळी पूर्व क्षितिजावर सूर्य मावळल्यावर लगेच दिसणार आहे. हा ग्रह सध्या रात्रभर आकाशात दिसत आहे. हा ग्रह अगदी साध्या डोळ्यांनी दिसू शकतो, परंतु या ग्रहाचे 4 चंद्र युरोपा, गॅनिमीड, आयो व कॅलिस्टो व गुरुवरचा ग्रेट रेड स्पॉट हे साध्या डोळ्यांनी दिसू शकत नाही. याकरिता दुर्बिणीची गरज आहे. ज्या खगोलप्रेमींना 6 इंच व्यासाच्या परावर्तित दुर्बिणीतून गुरुग्रह पाहावयाचा असेल त्यांनी 3 नोव्हेंबर 2023 रोजी रात्री 7 ते 9 या वेळेत विजय गिरुडकर पंचशील ध्वजासमोरील ग्राउंडवर गुरुकृपा कॉलनी, वडाळी नाक्याजवळ, चांदूर रेल्वे रोड, अमरावती येथे प्रत्यक्ष संपर्क साधावा. प्रवेश विनामूल्य राहील, अशी माहिती मराठी विज्ञान परिषद अमरावती विभागाचे अध्यक्ष प्रवीण गुल्हाने व हौशी खगोल अभ्यासक विजय गिरुडकर यांनी दिली आहे. अशोकभाई जोशी, Vidarbha News, Amravati.